Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
Raju Shetty या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी नेते आहेत. त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही आदर आहे. अनेक कामाबद्दल, अनेक विषयाबद्दल ते मला वारंवार दिल्लीला आले, भेटले. परंतु हे सगळं होत असताना इतका मोठा आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवरती करत असताना एकदा त्यांनी माझ्याशी जर बोलले असते तर मी त्यांना समजावून सांगितलं असतं, मी त्यांना सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर ठेवली असती. म्हणजे तेवीस साली मी आणि विशाल गोखले यांनी मिळून एक एल एल पी केल्या दोन. आणि मी तुम्हाला सांगतो, हे पब्लिक डॉक्युमेंट आहे, तुम्ही आज कुठेही जाऊन पाहू शकता. मी या एल एल पीमधनं बाहेर पडायच्या अगोदर सुद्धा एकही रुपयाचा व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही एल एल पीमधून झालेला नाही, हे आपण तपासू शकता. कुठलंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही, कुठला व्यवहार झालेला नाही, कुठलाही प्रोजेक्ट झाला नाही. एक Raju Shetty आले, माहिती घेतली नाही, बेचूट आरोप करत सुटले. त्यांनी केले ते केले की लगेच आमच्या पुण्यातले स्वयंघोषित बिळात बसलेले उंदीर बाहेर आले, नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले. बोलू द्या, मला फरक पडत नाही याच्यावरती. <clears throat> म्हणजे राजू शेट्टींनी जो आरोप केला तो आपण सगळ्यांनी दाखवला. Raju Shetty या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी नेते आहेत. त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही आदर आहे. अनेक कामाबद्दल, अनेक विषयाबद्दल ते मला वारंवार दिल्लीला आले, भेटले. परंतु हे सगळं होत असताना इतका मोठा आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवरती करत असताना एकदा त्यांनी माझ्याशी जर बोलले असते तर मी त्यांना समजावून सांगितलं असतं, मी त्यांना सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर ठेवली असती आणि मग कदाचित Raju Shetty हे बोलले नसते असं मला वाटतं. मुद्दा हा येतो की जैन बोर्डिंगचं जे काही <clears throat> खरेदी खत झालं, त्याचा व्यवहार झाला, हा व्यवहार करताना गोखले बिल्डर पुण्यातल्या या व्यावसायिकानं ते घेतलं, त्याने ते विकत घेतलं, करार झाला, खरेदी खत झालं आणि माझ्यावरती आरोप असा केला गेला की या गोखले बिल्डरचा मी पार्टनर आहे. मी माझ्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये तसं घोषित केलंय. मी शंभर टक्के मान्य करतो की मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीचं जे प्रतिज्ञापत्र सादर केलं, मला काही लपवायचं कारण नव्हतं. त्याच्यामध्ये मी माझा शेती व्यवसाय करतो, मी दोन तीन ठिकाणी माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो, ते सगळंच्या सगळं मी माझ्या प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलं.
इथून वीस किलोमीटरवरती माझं गाव आहे मुळशी तालुक्यातलं, तिथे माझी शेती आहे, पारंपरिक वडिलोपार्जित शेती आहे, ती शेती आम्ही करतो. गेले पंधरा वीस वर्ष मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये बांधकाम व्यवसाय करतो. मी पुण्यात एस आर एचा प्रकल्प केला. मी पुण्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीमध्ये पार्टनर म्हणून मी बांधकाम व्यवसायात काम केलं. एका राजकारणी माणसाने व्यवसाय करू नये का, तर स्वच्छ व्यवसाय केला, तो कागदावर दाखवला, तो प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवला. मला काय लपवायची आवश्यकता वाटत नाही. आता राहिला गोखलेंचा माझा विषय. गोखलेंबरोबर मी जे काय प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलेल्या दोन एल एल पी होत्या, भागीदारीच्या फर्म होत्या, ती एक होती Gokhale estate L L P, दुसरी होती Gokhale future L L P. या दोन्ही <clears throat> ज्या भागीदारी संस्था आहेत त्यातली एक संस्था जी भागीदारीची आम्ही जी तयार झाली ती झाली तीन आठ दोन हजार बावीसला, दुसरी झाली तीन दोन तेवीसला. म्हणजे तेवीस साली <clears throat> मी आणि विशाल गोखले यांनी मिळून एक एल एल पी केल्या दोन. आणि मी तुम्हाला सांगतो, हे पब्लिक डॉक्युमेंट आहे, तुम्ही आज कुठेही जाऊन पाहू शकता. मी या एल एल पीमधनं बाहेर पडायच्या अगोदरसुद्धा एकही रुपयाचा व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही एल एल पीमधून झालेला नाही, हे आपण तपासू शकता. कुठलंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही, कुठला व्यवहार झालेला नाही, कुठलाही प्रोजेक्ट झाला नाही. एक. दुसरं, आता जैन बोर्डिंगचा विषय आला. मी पार्टनरशिपमध्ये असताना एकही व्यवहार झाला नाही, हे तुम्हाला क्लिअर कुठेही पब्लिक डॉ डॉक्युमेंट आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही याचं मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या साईटवर जा, तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर मोहोळांची पार्टनरशिप आहे. मी आपल्याला सांगतो, या दोन्ही एल एल पीच्या राजीनामा देऊन मी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला, मी कागदही दाखवतो आपल्याला, पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आणि दुसरं जे आहे दोन्ही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मी ह्या दोन्ही एल एल पीमधनं बाहेर पडलो. त्याचं हे ऑफिशियल डॉक्युमेंट मी आपल्याला दाखवतो, आपण सगळे तारीख पाहू शकता, इथे तारीख दिलेली आहे. ह्या दोन्ही एल एल पीमधनं मी बाहेर पडलो नोव्हेंबर दोन हजार चोवीस, बरोबर. आता विषय राहतो मग या जैन बोर्डिंगचा एकूण जर आपण क्रमवारी पाहिली की हा व्यवहार कसा झाला, तर सोळा बारा म्हणजे सोळा डिसेंबर बघा, म्हणजे मी बाहेर पडून त्याच्या आधी एक महिना झाला होता आणि त्याच्या आधी सुद्धा या दोन्ही फर्ममध्ये माझा एकही व्यवहार, एकही प्रोजेक्ट गोखलेंबरोबर झालेला नाही. आम्ही एखादा व्यवसाय एकत्र करावा, काहीतरी प्रोजेक्ट करावा म्हणून ते करून ठेवलं होतं. लपवलंय का? नाही लपवलं, सांगतोय, क्लिअर सांगतोय. दुसरं, जैन बोर्डिंगच्या ट्रस्टींनी सोळा डिसेंबरला त्यांची जी काय मीटिंग झाली त्याच्यामध्ये जी ट्रस्टची मीटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा डिस्कस केला. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांनी हा ट्रस्ट ही जमीन विकसकाला द्यायचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर त्यांनी वीस डिसेंबरला पुण्यातील Prabhat, Financial Express, Pudhari, Business Standard Mumbai आणि पुढारी मुंबई अशा अनेक वर्तमानपत्रामध्ये याची टेंडर नोटीस केली. कधी केली? वीस बारा दोन हजार चोवीसला. आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया होत असताना अंतिम ज्या वेळेला गोखलेंनी या ट्रस्टबरोबर जे सेलडीड झालं, जे विकत घेतलं गेलं जमीन, ती घेतली आठ दहा दोन हजार पंचवीसला. आता मला सांगा, आठ दहा दोन हजार पंचवीसला जो व्यवहार झाला आणि मी बाहेर पडलो पंचवीस अकरा दोन हजार चोवीसला, म्हणजे अकरा महिन्यापूर्वी, ज्यावेळेला हे डॉक्युमेंट होतं त्याच्या आधी अकरा महिन्यापूर्वी, म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्ममधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही, तर मग मुरलीधर मोहोळचा या विषयाशी संबंध कुठे आला? Raju Shetty आले, माहिती घेतली नाही, बेछूट आरोप करत सुटले. त्यांनी केले ते केले की लगेच आमच्या पुण्यातले स्वयंघोषित बिळात बसलेले उंदीर बाहेर आले, नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले. बोलू द्या, मला फरक पडत नाही. आणि म्हणून मला एवढंच वाटतं की Raju Shetty जे बोललेत मी त्यांचा आदर करतो. आजही त्यांनी माझ्याशी कधी चर्चेला यावं, एक फोन त्यांनी केला पाहिजे होता मला, एक की murlidhar mohol, मी तुम्हाला आतापर्यंत चार वेळा दिल्लीला भेटलो, शेतकऱ्यांच्या विषयावर चर्चा केली, हा विषय असा की तुमच्यावर आरोप केला जातोय, तर तुम्ही एकदा बोला. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यात दूध का दूध पाणी का पाणी. आता तो व्यवहार गोखले आणि ट्रस्ट हा कायदेशीर बेकायदेशीर ते कोर्ट ठरवेल, संबंधित व्यवस्था ठरवेल.